जो कष्ट करतो तो असंच इथं राहतो गरीब. हे निवडून येतात, हेच मोठे होते, गरीब गरीबच राहतोय.
bhor शहरातील नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आपण bhor शहरामध्ये आलेलो आहोत. अ, नमस्ते.
नमस्कार, सुदर्शन राजेंद्र काटकर,
अ, नाव काय तुमचं आणि कोणत्या प्रभागात राहता तुम्ही?
इथं स्टँडला राहतो,
बरोबर. किती प्रभाग, किती प्रभाग?
पाच नंबरमध्ये.
बरोबर. काय वाटतंय आता चालू असलेल्या अ, नगर परिषद निवडणुकीमध्ये कोणाचा कल जास्त वाटतोय, कोणत्या पक्षाचा?
सध्या घड्याळ तर जास्त वाटतंय, मा मांडेकरांचा कल जास्त वाटतोय.
बरोबर. किती निवडून येतील असं एकवीस मधले?
कारण आम्हाला तर असं वाटतं की सगळ्यांची त्यांची सीटं लागावी,
बर बर. आणि
कारण की इतके दिवस आमदारांनी काय केलं नाही, इतके मांडेकर दादांनी भरपूर केलेलं आहे आणि अजित दादा पण करणार आहेत.
हं,
कारण की इथने ते वाखरवाले ते म्हटले चोवीस तास पाणी सोडील आणि bhor शहराला शिरवळसारखं किंवा कचरासारखं करून टाकेल असं आम्हाला वाटतंय.
हं, हं, हं,
हे इतके दिवस कंपनी नाहीत, काय नाही काय नाही. आता आमचं वय आहे का रिक्षा चालवण्याचं?
हं.
पण आम्ही म्हाताऱ्या माणसासारखं रिक्षा धंदा करतोय, काय करणार? कंपनींनी कामं नाहीत, काय करणार?
मग आता नगराध्यक्ष पदासाठी दोन उमेदवार आहेत, एक संजय जगताप आणि एक नाना आवरे. ह्याच्यामध्ये कोणाचं पारडं जड वाटतंय तुम्हाला?
नाना आवरेंचं सीट लागलं पाहिजे शंभर टक्के.
लागेल असं वाटतंय तुम्हाला?
हो, शंभर टक्के.
आणि एकवीस शून्य मध्ये एकवीस उमेदवार निवड एकवीस उमेदवार रिंगणात आहेत, त्यामध्ये किती उमेदवार निवडून येतील वाटतंय तुम्हाला?
आम्हाला ना असं, आम्हाला कसं वाटतंय, नाना आवरे सगळे सीट आणणार आणि सगळे आली पाहिजे. हे बाकीच्यांनी सगळं खाऊ बोलले, दारू दारू धंदा, मटका धंदा आणि व्याजाची धंदा, पैसा म्हणजे लोकांना झोपायचा पैसा आहे. जो कष्ट करतो तो असंच इथं राहतो गरीब. हे निवडून येतात, हेच मोठे होतात, गरीब गरीबच राहतोय.